कोल्हापुरातील नागरी वस्तीत आलेल्या बिबट्यानं दोन जणांवरती हल्ला करून त्यांना जखमी केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. अक्षरशः मृत्यूच्या दाढेतनं परत आल्याप्रमाणे ह्या दोघांनी जीव वाचवलाय. हॉटेलमध्ये माळी म्हणून काम करणारे तुकाराम खोंदळ हे झाडांना पाणी घालत असतानाच अचानक बिबट्यानं त्यांच्यावरती झडप घातली आणि त्यामध्ये ते जखमी झालेत. दरम्यान ह्या बिबट्याचा शोध घेण्यासाठी गेलेल्या शाहूपुरी पोलीस ठाण्याचे कर्मचारी कृष्णा पाटील यांच्यावरती सुद्धा बिबट्यानं हल्ला केलाय. सुदैवानं दोघांची प्रकृती स्थिर आहे आणि त्यांच्यावरती उपचारही सुरू आहेत. मृत्यूच्या छायेतनं सुटलेल्या ह्या दोघांनी आजचा दिवस न विसरता येण्यासारखा आहे अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
आज बिबट्यानं तुमच्यावरती हल्ला केला. खरं तर तुम्ही काठी हातातल्या हाती प्रतिकार करत होता. काय वाटलं समोर बिबट्या बघून?
नाही, काही तसं काही म्हणजे हे झालं नाही. ज्या वेळेला बिबट्या समोर आला त्यावेळेला माझं एकच ध्येय होतं की त्याला कुठंतरी हुसकवून साईडला कुठंतरी हे करायचं, जेणेकरून तो आपल्या वन विभागाच्या ताब्यात येऊ शकतो. एवढ्यासाठी आमचे फक्त प्रयत्न होते. त्याच्यामध्ये त्यांना माझ्यावर हल्ला केला होता.
बिबट्यानं हल्ला कुठं कुठं तुम्हाला काय काय कुठं हल्ला केला?
नाही, त्यांना समोरून माझ्यावर हल्ला केला त्यावेळेला माझ्या डाव्या हाताला नक्या लागलेल्या आहेत आणि छातीला नक्या लागलेल्या आहेत आणि उजव्या हाताच्या पण हाताला नाक्या लागलेल्या आहेत त्याच्या.
खरं तर पोलिसांचा रोजचा दिवस आव्हानात्मक असतो. आज सकाळी तुम्ही जेव्हा गेला त्यावेळेला आज एक वेगळा आयुष्यातला
नाही, आज आम्हाला KOLHAPUR जिल्हा महानगरपालिकेचे आरक्षण सोडत असल्यामुळं सर्किट हाऊसच्या तिथं बंदोबस्त होता. त्याच ठिकाणी ढोके साहेब आमचे होते, PI Dhoke साहेब, शाहूपुरी पोलीस ठाण्याचे. तर त्यांना फोन आल्यानंतर आम्हाला तिथून घेऊन वुडलँड हॉटेलच्या तिथं गेले आणि मग प्रकार घडला होता.
तुम्ही काठीनं प्रतिकार केला.
हो, माझ्या हातात काठी होती म्हटल्यावर मी काठीनंच प्रतिकार करणार त्याला. माझ्या स्वतःच्या रक्षणासाठी तेवढं प्रयत्न केला होता मी त्यावेळी.
आता तब्येत समोर मृत्यू उभा राहिला होता असं वाटलं का?
आता माझी तब्येत ठीक आहे. नाही, तसं तर काय वाटलं नाही, पण थोडी भीती तर मनात होती की काहीतरी आपलं होऊ शकतं त्याच्यामध्ये.
घरच्यांची पहिला संवाद झाला त्यावेळेला काय भावना होती?
घरच्यांना मी फक्त एवढंच सांगितलं की तब्येत माझी व्यवस्थित आहे, मला काही झालेलं नाही आहे. त्यांनी त्यानंतर मग काय त्यांना एवढे जास्त भावनात्मक झाले नाहीत ते.
ठीक.